तर गणपती बाप्पाचे आगमन होत आहे, तर कोणाला वाटेल की मी आज कशाचे मोदक करायचे, तर मी तुम्हाला आज बेसन पिठाचे मोदक कसे तयार करायचे तर ते करण्यासाठी घेऊया. नमस्कार, नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनलचे नाव आहे recipe and much more. तर त्याआधी मी तुम्हाला किचनमध्ये पहिली recipe करून दाखवणार आहे. तर त्याआधी मी गॅसवरती पानाचा विडा ठेवलेला आहे आणि त्यावरती पान, 1 रुपयाचे नाणं, सुपारी आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि तांदूळाचे दाणे आणि 21 दुर्वा केलेले आहेत ते सुद्धा मी ठेवलेले आहेत आणि फूल. तर गणपती बाप्पाच्या आगमनानुसार मी आज नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. तर अशा पद्धतीने मी नवीन चॅनलची सुरुवात करत आहे पूजा करून सणा. नमस्कार मित्र आणि मंडळी, तर मी नवीन चॅनलमध्ये नवीन recipe सुरू करत आहे. तर बाप्पाच्या आगमनासोबतच सुरू होत आहे recipe and much मोरचे स्वादिष्ट सफर. गणपती बाप्पाच्या नैवेद्यापासूनच सुरुवात करूया. तर चला करूया पहिली recipe बाप्पाला अर्पण आणि आपल्याला सगळ्यांना आवडणारी गणपती बाप्पाचे प्रिय मोदक. तर मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक 1 वाटी दूध आणि वेलची पूड, 1 वाटी साखर आणि याच वाटीच्या मापाने 0.75 वाटी खोबरा किस आणि मनुके घेतलेले आहेत. मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहेत आणि त्यामध्ये मी थोडं तूप टाकून घेणार आहे. तूप थोडंसं छान तपवून घ्यायचं. यामध्ये मी हरभरा डाळीचं पीठ टाकून घेणार आहेत पूर्ण आणि छान याला मस्त असं तुपामध्ये भाजून घ्यायचं. याला मी पूर्ण असं मिक्स करून घेणार आहेत आणि थोडं अजून मी यामध्ये तूप ॲड करणार आहे. तर असे थोडं थोडं पीठ भाजून घ्यायचं आणि तूप टाकून घ्यायचं. तर तूप टाकल्यानंतर देखील मी पूर्ण एकजीव करून घेत आहे. परत यामध्ये मी थोडं तूप टाकून घेणार आहे आणि परत एकजीव करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ हे तुपामध्ये छान असं भाजत आहे आणि मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर थोडं असं लालसर झालेलं आहे, तर तरीसुद्धा मी हे पीठ अजून थोडं भाजून घेणार आहे, जेणेकरून हे पीठ कच्चं लागणार नाही खाण्यासाठी आणि मोदकही खाण्यासाठी अप्रतिम लागतील.
बघू शकता पीठ हे छान असं भाजलेलं आहे. तर ते कसं ओळखायचं, तर बघा चमच्याचं पूर्ण असं छान असं सुटत आहे आणि कळायला सुद्धा असं मस्त चिकटत नाही आहे, म्हणून हे पीठ छान असं भाजलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, तर मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर एवढं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आणि यामध्ये मी जे खोबरा खीस घेतलेलं आहे ते यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि खोबरा खीस टाकल्यानंतर हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीचे मोदक कोण कोणाला आवडतात खाण्यासाठी. खोबरंसुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे. तर यामध्ये मी एक वाटी दूध ॲड करणार आहे. तर दूध हे तुम्ही कोणतंही वापरू शकता, म्हशीचे दूध किंवा गाईचे दूधसुद्धा वापरू शकता. तर मी यामध्ये म्हशीचे दूध ॲड केलेलं आहे. तर दूध टाकल्यानंतर हे पूर्ण एकजीव करून घ्यायचे. हे पूर्ण असं मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि घट्टसर झालेला आहे. तर मी यामध्ये एक वाटी साखर टाकून घेणार आहे आणि थोडे वरे एक चमचासुद्धा टाकणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटीसुद्धा साखर टाकू शकता. तर साखर टाकल्यानंतर मी हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. ही साखर टाकल्यानंतर पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आणि साखरसुद्धा छान अशी विरघळलेली आहे. तर यामध्ये मी वेलची पूड टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर थोडे बेदाणेसुद्धा टाकून घेणार आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही काजू बदाम इतर ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर मी हे एकजीव करून घेणार आहे. त्यामध्ये मी फ्रूट कलर टाकून घेणार आहे. तर मी ऑरेंज कलरचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर टाकू शकता. तर तो कलर टाकल्यानंतर मी एकजीव करून घेणार आहे. हे पूर्ण असं तयार झालेलं आहे मोदकाचं सारण. तर मी हे ताटामध्ये काढून घेणार आहे. तर हे मी ताटात काढून घेतलेलं आहे आणि असं छान असं मळून घेणार आहे. थोडं हाताला तूप लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हाताला चिटकणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर हा उंडासुद्धा तयार झालेला आहे मोदक करण्यासाठी. तर माझ्याजवळ अशा पद्धतीचा ठसा आहे मोदक करण्याचा, तर तुमच्याजवळ जो असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर मी ठशाला सर्वात आधी तूप लावून घेणार आहे, साजूक तूप, म्हणजे जेणेकरून ठशाला सारण हे चिकटणार नाही त्यासाठी. तर हे मोदक कोणकोणाला आवडतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर माझ्या नवीन चॅनलला छान असा प्रतिसाद द्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझा recipe and much मोरचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसेल त्यासाठी.
तर मी पूर्ण असं सारण भरून घेतलेलं आहे आणि वरतून असं छान असं चिप प्रेस करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी खोलून दाखवत आहे. तर बघा किती छान आणि मस्त असा तोंडाला पाणी सुटेल तर मोदक तयार झालेला आहेत. तर मी अशा पद्धतीने पूर्ण मोदक करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता माझे पूर्ण मोदक तयार झालेले आहेत करून. तर 21 मोदक हे आणि 9 मोदक हे, तर पूर्ण मिळून 30 मोदक तयार झालेले आहेत 2 वाटीच्या मापामध्ये. तर तुम्हीसुद्धा ही recipe करून बघा. तर ही होती आपल्या चॅनलची पहिली recipe, बाप्पासाठी खास मोदक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत आनंदी राहा, स्वादिष्ट राहा. Thank you.